नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, एक अजबशी गोष्ट ऐकायला मिळाली, ती म्हणजे गेले काही महिने ज्यांनी मोदी सरकार, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रातली महायुती यांच्याविरुद्ध तथाकथित बौद्धिक आघाडी उघडली होती आणि परत एकदा तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा विजय झाला आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विजयी झाले तर या देशात लोकशाही खतम होईल किंवा संविधान खतम केलं जाईल, त्यानंतरच्या निवडणुका कधीच होणार नाहीत असा अजेंडा किंवा असा प्रचार करण्यासाठी निर्भय बनो आंदोलन नावाची एक मोहीम जवळजवळ तीन चार महिने चालवली. पुण्यापासून आणखीन कुठे कुठे मराठवाड्यात, नागपूर, उत्तर महाराष्ट्र, कोल्हापूर, कुठे कुठे त्यांचे फिरले ते व्हिडिओ येत होते आणि कुठल्या तरी बंदिस्त छोट्या सभागृहामध्ये चार पाचशे जुनी टाळकी गोळा करायची, त्यांनाही यांची भाषणं ऐकून ऐकून त्यांचेही कान वर्षानुवर्ष किटलेले आहेत. कधी काळी स्वतःला युवक किंवा तरुण म्हणणारे पन्नास साठ वर्षापूर्वीचे हे युवक, ज्यांचे आद्य कुलगुरू म्हणून आपण डॉक्टर कुमार सप्तर्षी समजू शकतो, जे एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीच्या आसपास एक तरुण डॉक्टर म्हणून किंवा डॉ मेडिकलचा विद्यार्थी म्हणून बिहारला गेले होते आणि जयप्रकाश नारायण यांच्यामुळे प्रभावित झाले आणि समाजवादी झाले, तेव्हापासून युवक असलेले, वयाची साठी उलटून गेली तरी युवक क्रांती दलाचे तह हयात अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे निर्भय बनो आंदोलन मोहीम सुरू झाली. नंतरच्या पिढीतले निखिल वागळे, तुमचे असीम सरोदे, विश्वंभर चौधरी हे त्यात अलीकडे समावेश झाले, समाविष्ट झाले आणि या लोकांनी ही मोहीम चालवली. यांनी खूप आटापिटा केलेला आहे की आपण कसे तटस्थ आहोत, आम्ही कुठल्याही पक्षाचे बांधील नाही, आम्ही कुठल्या पक्षाच्या विरुद्ध नाही, आम्ही परखड आहोत, आम्ही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, हे दाखवण्याचं खूप नाटक केलं आणि गेली दहा पंधरा वीस वर्षे हे नाटक सातत्याने चालू आहे. पण यातला कोणीही कधीही समाजसेवक नव्हता, पत्रकार नव्हता, विचारवंत नव्हता, अभ्यासक नव्हता, आंदोलक नव्हता. ते एका विशिष्ट राजकीय भूमिकेने किंवा विचारधारेने प्रवृत्त झालेले लोक आहेत. पण वरकरणी असं दाखवायचं की आपण कुठल्या पक्षाला बांधील नाही आणि आपण जे काय करतोय त्याच्यामागे राजकीय हेतू नाही. उदाहरणार्थ विश्वंभर चौधरी हे गृहस्थ घ्या. बारा वर्षा तेरा वर्षापूर्वी हे गृहस्थ अण्णा हजारेंचं जे लोकपाल आंदोलन चालू होतं त्याचं समर्थन करत टी व्ही चॅनलवर झळकायला लागले. पर्यावरणावर त्यांनी महान काम केले असं सांगितलं जातं, पण हळूहळू करत यांचे खरे चेहरे लोकांसमोर येत गेले आणि त्यामुळे त्यांचा हेतू लपून राहीनासा झाला. तसं बघितलं तर निर्भय बनो ही मोहीम किंवा आंदोलन किंवा नाव अजिबात नवीन नाही आहे. हे खूप जुनं आहे. खूप जुनं म्हणजे तब्बल तीस वर्ष जुनं आहे. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भाजप यांची युती निवडून आली आणि पहिल्यांदा बिगर काँग्रेस सरकार प्रस्थापित झालं, त्याच्या विरोधात माध्यमातून मोहीम चालवणारे, आपल्या एका सांज दैनिकाच्या माध्यमातून मोहीम चालवणारे निखिल वागळे आणि त्यांचे सहकारी कपिल पाटील, अधिक पूर्वाश्रमीचे पत्रकार समाजवादी निळू दामले वगैरे वगैरे मंडळींनी शिवसेना भाजप युतीचं सरकार म्हणजेच दहशत आहे आणि त्या दहशतीला झुगारून निर्भय व्हा म्हणून एक निर्भय बनो आंदोलन चालू केलं होतं. त्याचे पुढे काय धिंडवडे खुद्द कपिल पाटीलनी काढले हे वेगळा स्वतंत्र विषय, मी त्याकडे जात नाही. पण सांगायचा हेतू असा की निर्भय बनो, नर्मदा बचाव, अंधश्रद्धा निर्मूलन अशा वेगवेगळ्या नावाने हिंदुत्ववादी किंवा राष्ट्रवादी असेच पक्ष, संघटना, संस्था यांच्यावर सातत्याने हल्ले करत राहणं आणि त्यासाठी परदेशी फाउंडेशन्सकडून मदत मिळवणं किंवा उकळणं असा धंदा करणारी जी मंडळी आहेत त्यांचाच भरणा या तुम्हाला निर्भय बनो आंदोलनामध्ये दिसेल.
गेल्या दहा वर्षामध्ये मोदी निर्विवाद एकपक्षीय बहुमताने मुख्यमंत्री झाल्यापासून यांच्यावर पहिला घाव घातला गेला. ज्यांना परदेशातून समाजसेवक समाजसेवा म्हणून प्रचंडपणा प्रमाणावर परकीय चलनातून मदत मिळते, देणग्या मिळतात, त्यांनी खरोखरच त्या देणग्या आणि ती रक्कम त्या त्या कारणासाठी खर्च केली आहे की नाही याची अत्यंत काटेकोर छाननी सुरू झाली मोदी सरकार आल्यानंतर. आणि एक एक करत या सगळ्या संस्था, संघटना आणि त्यांची आंदोलनं बारगळत गेली. एन जी ओ नावाचा जो प्रकार प्रामुख्याने सोनिया गांधी, मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळामध्ये बोकाळलेला होता बोकाळलेला होता तो मोदी सरकार आल्यानंतर हळूहळू करत बारगळत गेला. देशाच्या विविध विकास योजनांना अडथळा निर्माण करणे आणि त्यासाठी आंदोलन उभारणे आणि ते आंदोलन चालवण्यासाठी परकीय डॉलर किंवा पाऊंड वगैरे स्वरूपामध्ये मदत मिळवणे हा एक उद्योग झाला, ज्याला काही वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आंदोलनजीवी असं म्हटलेलं आहे. हे जे निर्भय बनो नावाचं नाटक करणारी माणसं आहेत ही सगळी आंदोलनजीवी आहेत. आयुष्यभर आपण स्वतः काही करायचं नाही आणि दुसरे काही करत असतील तर त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करायचे, एवढंच ज्यांच्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे. त्या सगळ्यांचा भरणा आपल्याला यामध्ये दिसतो. यातले आद्य कुलगुरू मी सांगितलं कुमार सप्तर्षी, हे सत्याग्रही कार्यकर्ता नावाचं एक मासिक चालवतात. अण्णा हजारेंचं लोकपाल आंदोलन चालू होतं, ज्याचं फार मोठं समर्थन विश्वंभर चौधरी करत होते. त्या अण्णा आंदोलनातून या देशातलं संविधान धोक्यात आहे, अण्णा हजारेंचं आंदोलन यशस्वी झालं तर या देशाचं संविधान गुंडाळून ठेवलं जाईल, असं आपल्या मासिकात प्रदीर्घ लेख लिहून सांगणारे आद्य गुरु कोण असतील तर ते कुमार सप्तर्षी होते. आज तेच अण्णा समर्थक विश्वंभर चौधरी आणि कुमार सप्तर्षी एकत्र आलेत आणि तो टाहो कोणाच्या विरुद्ध फोडतायत? नरेंद्र मोदींच्या विरोधात. म्हणजे अण्णा हजारेंनी लोकपाल आंदोलन केलं तरीही देशातल्या लोकशाहीला धोका असतो आणि संसदीय लोकशाही मोडीत काढून अध्यक्षीय लोकशाही आणली जाईल असा धोका बारा तेरा वर्षापूर्वी दोन हजार अकरामध्ये कुमार सप्तर्षी सांगत होते आणि त्या धोक्याचं काय ते गुणगान विश्वंभर चौधरी करत होते. कसा विरोधाभास आहे बघा. आणि आज ते सगळे निर्भय मनोमध्ये एकत्र.
आता प्रश्न असा येतो की मग जेव्हा कुमार सप्तर्षींना संविधान धोक्यात वाटत होतं, संसदीय लोकशाही धोक्यात वाटत होतं, तेव्हा विश्वंभर चौधरी त्याच आंदोलनाचं समर्थन का करत होते? हे सगळं मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय. माझ्याकडे हे सगळे लेख आणि जपून ठेवलेले आहेत. म्हणजे तेव्हाही लोकशाहीला धोका होता, तेव्हाही संसद संसद काय त्या संसदीय पद्धतीला धोका होता, संविधानाला धोका होता, आजही धोका आहे. म्हणजे कुठलं सरकार, मोदींचं सरकार संसदीय पद्धतीने दोनदा निवडून आलं तरीही धोक्यात असतं. अण्णा हजारेंनी आंदोलन केलं, विश्वंभर चौधरी त्यांच्या आरत्या ओवाळत असले तरीही संविधानाला आणि लोकशाहीला धोका असतो. ते आंदोलन बारगळलं तरी लोकशाहीला धोका असतो. म्हणजे लोकशाही धोक्यात कधी नव्हती, कधी नव्हती. आणि हे कुमार सप्तर्षी त्या प्रदीर्घ लेखात म्हणतात, पुरोगामी म्हणजे काय? जो पुढे बघतो, भविष्याकडे बघतो तो पुरोगामी, आणि जो मागे बघतो तो प्रतिगामी. म्हणजे भूतकाळाकडे बघून भूतकाळानुसार जगण्याचा प्रयत्न करतो तो प्रतिगामी. आता गंमत लक्षात घ्या मित्रांनो की भूतकाळ म्हणजे काय आहे? नेहरू गांधी हा भारतीय राजकारणाचा भूतकाळ आहे. काँग्रेस पक्ष देशामध्ये सर्वव्यापी पक्ष होता, हा भूतकाळ आहे. त्या भूतकाळाला परत भविष्यात आणण्याचा प्रयत्न करणं म्हणजे प्रतिगामी असतं की पुरोगामी असतं? गांधी नेहरूंच्या विचारावर आम्ही चालतो असं तुमचे शरद पवार म्हणतात, आणि शरद पवारांच्या समर्थनाला, काँग्रेसच्या समर्थनाला विश्वंभर चौधरी आणि निर्भय बनो उभं राहतं, तेव्हा ते पुरोगामी असतात की प्रतिगामी असतात? कुमार सप्तर्षींची काय त्या सत्याग्रही या मासिकातली लेखमाला मान्य करायची तर निर्भय बनो हे प्रतिगामी आंदोलन होतं, कारण ते भूतकाळ परत आणायला बघतायत. काँग्रेस, गांधी, नेहरू परत आणायचे आणि स्वतःला पुरोगामी पण म्हणतात. पुरोगामी आणि प्रतिगामी या शब्दांच्या व्याख्या आणि व्याप्ती या लोकांनी इतकी गुळगुळीत आणि निरर्थक करून टाकलेली आहे की कुठच्याही क्षणी पुरोगामी प्रतिगामी होतात, प्रतिगामी पुरोगामी होतात. निखिल वागळे यांची सगळी उमेदीची हयात ही शिवसेना संघटनेच्या विरोधात डंका पिटण्यात गेली. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना यांची निंदा नालस्ती करण्यात रा निखिल वागळे यांची हयात संपली, हेमंत जोशी यांची हयात संपली आणि आज तेच लोक उद्धव ठाकरे यांच्या शिल्लक शिवसेनेची टिमकी वाजवण्यात धन्यता मानतायत. कालपर्यंत ज्या निर्भय बनो आंदोलन सुरू झालं, ज्या शिवसेनेचं सरकार आलं म्हणून दहशत आहे आणि म्हणून निर्भय बना असं सांगितलं जात होतं, तेच लोक आज उद्धव ठाकरेंचं शिवसेनेचं सरकार आणा आणि लोकशाही वाचवा सांगतात. यांच्या बुद्धीचं किती दिवाळं वाजलंय याची वेगळी साक्ष आणि पुरावे देण्याची गरज नाही. आणि हे ऐकून ऐकून त्यावेळचे तरुण म्हातारे होऊन गेले तरी त्याच म्हाताऱ्या तरुणांना गोळा करून हे लोक देशामध्ये आणि समाजामध्ये नवी क्रांती करायला बघतात. प्रतिगामी होऊन पुरोगामी राजकारण यशस्वी करायची स्वप्न बघतात आणि त्यातून मग निर्भय बनो ही चळवळ, आंदोलन, मोहीम जे काय म्हणाल ते जन्माला येत असतं. आता गंमत अशी की हे सगळे तटस्थ वगैरे होते, जे आम्ही पक्षनिरपेक्ष आहोत म्हणत होते, त्यांची नावं काँग्रेस पक्षाच्या स्टार प्रचारकामध्ये येतात. आणि आता महाराष्ट्रातली निवडणूक वीस मे रोजी पाचव्या फेरीतल्या मतदानाने संपणार आहे. त्यासाठीचा प्रचार अठरा मे रोजी संपणार आहे आणि त्या दिवसापासून आपण सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेतोय अशी घोषणा सोशल मीडियावर पोस्ट लिहून विश्वंभर चौधरी करतात. आता सार्वजनिक जीवनातून निवृत्ती म्हणजे काय असतं? वयाची चौऱ्याऐंशी वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा शरद पवार निवृत्त व्हायला तयार नाही आहेत. त्यांचा पुतण्या आणि दीर्घकालीन सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले हे गयावया करून थकले, साहेब आता विश्रांती घ्या, साहेब आता निवृत्त व्हा, तरी साहेब म्हणतात माझं वय झालं नाही, हा गडी थांबायचा नाही. चौऱ्याऐंशी वर्षी शरद पवार निवृत्त व्हायला तयार नाहीत सार्वजनिक जीवनातून आणि क्रियाशील राजकारणातून, आणि विश्वंभर चौधरी सार्वजनिक जीवनातून अठरा मेला निवृत्त होणार आहेत. आणि कारण काय दिले? जरा कुटुंबाकडे आणि घराकडे लक्ष द्यायचे. मला गंमतच वाटली, ही घराकडे लक्ष द्यायचं, मग इतकं दिवस लक्ष कुठे दिलं? असं काय दिवसाच्या चोवीस तासापैकी सत्तावीस तीस तीस तास विश्वंभर चौधरी यांनी सामान्य जीवना सा-, समाजाला दिले, सार्वजनिक जीवनाला दिले की घराकडे साफ दुर्लक्ष झालं. असं विश्वंभर चौधरी यांनी काय मोठं महान मोजता न येणारे कार्य केले की त्यांना आता यापुढे आपल्या कुटुंबाकडे आणि घराकडे लक्ष द्यायचे. माणसाने विनोदी आणि हास्यास्पद व्हायचं तरी किती? आणि मुद्दा असा येतो की अचानक अठरा मे दोन हजार चोवीस ही तारीख आली कुठून? तर महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची ती शेवटची तारीख आहे. त्यानंतर महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक संपणार आहे, म्हणजे मतदान दोन दिवस नंतर होणार आहे, पण निवडणुकीसाठीचा प्रचार आठ मे रोजी संप अठरा मे रोजी संपणार आहे. आणि अचानक त्या दिवसानंतर विश्वंभर चौधरी सार्वजनिक जीवनातून निवृत्ती पत्करायला निघतात. याचा अर्थ सरळ आहे की अठरा मार्च नंतर आपला काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाला, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, त्यांच्या महाविकास आघाडीला किंवा महायुतीच्या विरोधात अपप्रचार करायला आपल्याला आता उपयोग राहिलेला नाही, आपला उपयोग राहिलेला नाही, आपण त्यानंतर अपप्रचार करू शकत नाही आणि त्यामुळे ती तारीख येते. आणि यातून एक प्रकारे हे कबुली देऊन टाकतात की आम्ही पक्षनिरपेक्ष तटस्थ परखड कधीच नव्हतो, आम्ही भाजपचे विरोधक आहोत, आम्ही संघाचे विरोधक आहोत आणि त्यामुळे संघप्रणीत कुठचाही कार्यक्रम, कुठचंही धोरण आणि कुठचीही आघाडी यांच्याविरुद्ध अपप्रचार करणं हेच आमचं सार्वजनिक जीवन होतं, हेच आमचं सार्वजनिक कार्य होतं. आणि त्या कार्याला कार्य त्या अपप्रचार करण्याच्या कार्याला जर अठरा मे नंतर मुभा नसेल आणि उपयोग नसेल तर आम्ही त्या ते काम थांबवतोय, त्यापासून निवृत्ती घेतोय. विश्वंभर चौधरी यांनी आपल्या या सोशल मीडियातल्या पोस्टमधून आपलाच चेहऱ्यावर चढवलेला मुखवटा टराटरा फाडून टाकलेला आहे, टराटरा फाडून टाकलेला आहे. आणि हे लपून राहत नाही मित्रांनो, हे लपून राहत नाही.
काय असतं, सत्य जे असतं त्या सत्याला तुम्ही दडपून ठेवू शकता, सत्य तुम्ही झाकून टाकू शकता, नाकारू शकता, पण संपवू शकत नाही. त्या काय म्हणतात मदाऱ्याच्या टोपलीमध्ये किंवा पोतडीमध्ये ते साप बंद करून ठेवलेले असतात ना, त्यांना कुठेतरी भोग मिळालं तर ते साप तोंड बाहेर काढतात. तसं या निर्भय बनोवाल्या भंपक लोकांच्या पोतडीतून सत्य बाहेर डोकावत असतं. त्यामुळे अठरा मे दोन हजार चोवीसपासून आपण सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेतोय अशी जी विश्वंभर चौधरी यांनी घोषणा केली, त्यातून त्यांनी सत्य सांगून टाकलं की आपण आत्तापर्यंत पक्षपाती वैचारिक भूमिका मांडत होतो, आपण संघविरोधी, भाजप विरोधी, महायुती विरोधी अपप्रचार करत होतो. आता तो अपप्रचार थांबवणार आहे आणि त्यातून निवृत्ती घेणार आहे. कारण एक गोष्ट साफ आहे, निवृत्तीचं आणखीन एक कारण असं आहे की एवढा सगळा आटापिटा केला तरी परत एकदा तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. मोदी तिसऱ्यांदा निर्विवाद बहुमताने पंतप्रधान होणार आहेत आणि भाजपचा हे यश मिळवल्यानंतर आपण त्यांच्या वाकड्यात लगेच जाणं अवघड जाईल, लोक रस्त्यावर धोंडे मारतील, त्यापेक्षा लोकांपासून तोंड लपवायचं म्हणून आपण अठरा तारीखपासून चार जूनपर्यंत कुठेतरी बीळ खोदून लपायची जागा तयार करतोय हे सांगणं आवश्यक आहे. पण ते स्पष्ट शब्दात आणि नेमक्या शब्दात सांगत येत सांगता येत नसल्यामुळे निवृत्ती नावाचं नाटक त्यांनी केलेलं आहे. अर्थात विशंभर चौधरी नवे नाहीत, वीस पंचवीस वर्षापूर्वी असंच एक मानभावी नाटक कपिल पाटील नावाच्या निखिल वागळेंच्या सहकार्याने केलं होतं. जनता पक्षामध्ये पत्रकारिता सोडून जनता दलामध्ये सामील झालेले कपिल पाटील एक दिवस त्यांची पक्षातून हकलपट्टी होणार आहे तेव्हा मी सार्वजनिक कार्याला वाहून घेण्यासाठी राजकारणातून निवृत्त होतोय असं नाटक कपिल पाटील यांनी सुद्धा केलं होतं. पुढे ते शिक्षक आमदार म्हणून निवडून आले. तेव्हा ही नाटकं करणं, ही राष्ट्रसेवा दल किंवा हे निर्भय बनो, पुरोगामी, सेक्युलर यांच्या डी एम एमधला हा गुण आहे, गुणधर्म आहे. आणि त्यामुळे यांनी जे काय आता केलेलं आहे निवृत्तीचं नाटक, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पुढच्या निवडणुका विधानसभा जवळ येईपर्यंत हळूहळू करत निर्भय बनो या मोहिमेला नवजीवदान मिळेल आणि मग विशंभर चौधरी वगैरे जी सरोदे वगैरे मंडळी आहे ही निवृत्तीची कात टाकून नव्याने परत सार्वजनिक जीवनात येतील आणि निर्भय बनो नावाने परत एकदा संघ भाजप यांच्या विरोधातली मोहीम सुरू करतील. तेव्हा हा ब्रेक आहे, हा ब्रेक आहे, कमर्शियल ब्रेक आहे, आंदोलनजीवींचा कमर्शियल ब्रेक. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.